तर हा नमस्कार. बघा आपला कसं काय पावसा पाण्यात चाललंय हाय का? काय आहे तुम्ही ओळखलं का नाही? तर कणस आहे ती कणस मकाची आहे का का? आणि ते बी टिपक्यात चाललंय असा पाऊस हा का? तर आमच्यात कुणालाच आवडत नाही ती, फक्त मलाच आवडते ते कणस. पण ह्यांना भाजायला आवडते ते होय.
बाजू वाटते ती जरा बरं वाटतं भाजल्यावर.
भाजल्या त्यांना बरं वाटतं, त्याच्यामुळे त्यांना भारी वाटतंय. तर लय जर झालं आणि तीन लागले. आता झाले तर चुलीवर आपल्या भाकरी. ताईनं काय केलं, छकुलीनं काय केलं? तर छकुलीला कर म्हणलं तर पण छकुलीला हे झालं, भाकरच तिला वळना. बरं म्हणलं राहू दे. तर आपण या आणलं ते सरपण वळलं वळलं खटखट इथं का मागाशी जाऊन. तर हे आता ही घरात टाक पलीकडल्या, म्हणजे सकाळ आपलं पाणी तापतंय, स्वयंपाक होतोया, हाय का नाही? तर या असल्या पावसात सुद्धा काही जणांना काय होणार. तर भाजायला बी भारी वाटतं आणि खायला बी भारी वाटतं. त्याला थोडं तेल आणि मीठ लावल्यावर. तर मका सोडून भाजण्यापेक्षा असं अशा चुलीत भाजलेलंच भारी लागते का नाही हो?
चांगलं.
पण काय करावं, त्यांना आमच्या सहनच होत नाही, पोटच दुखतं त्यांचं. मग पोट दुखलं का डायरेक्ट दवाखान्यातच. तर मग म्हणलं तुम्ही नादच करत जाऊ नका खायचा, पण खाऊ वाटतं त्यांना बी, पण नाही तर खात. तर चला आपली कणसं भाजी ते आता लई पावसाळ्या लागले, आपण जाणार आहे घरात आता. तर काही अशी भाजली ती कणसं आहे का? थांबा. हा बघा कशी काय भाजली ती नुसती नातखोळाच. तर दुसरं बी आणते एक कणीस. चला इथले मोठा टिपका ताई सरपण टाक म्हणलं की तुला घरात ग.
ए, राहू दे इथं बाहेर.
ए सायकल ठेवा इथं.
नको.
काही याची मिठी सायकल घरात न्यायची आहे का? तर लय पाऊस यायला लागलाय. अरे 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 अरे.
काय लवकर मम्मी?
कंसावर ना लय दिवस नव्हता पाऊस. तुम्ही म्हणताल आता अंधार गुडप पडलाय. तर आपल्याला पाय पुसणे बी उपयोगी पडले बघा, हो का? त्या दिवशी केलेले पाय ते पुसायला ते रानातल्या वस्तीला लागतंय.
अगं, मला द्या. मला द्या ना.
आणि लयच अंधार पडला की आता अंधारातच अंधार गुडप राहिला
हा बघ. कणस हे बघा.
बघा दमाने चाव बारीक चाव बाळा. तर आमचं रानातलं राहणं बघा एक नंबरच आहे का ना? काय मनाला वाटेल ते खायचं करायचं काय बे.
बाथरूम.
येडा.
तर तो कधी तसं मीठ लावून खाणारच. पोट दुखायला लागलं आणि काय झालं तरी. आता तुम्हाला दाखवते हा का बघ, बघा टाकलं का मीठ?
बघा, मी बिन टाकतो.
पाणी लगेच. हा का मीठ.
मी बिन टाकतो हा का.
आणि ह्याला ह्याचा हीच काढलं नव्हता, पालाच काढला नव्हता तर ही वापरल्या नुसतं शिजवल्याने होतं बघा.
ते पुढे टाकतो.
हे तर लय भारी लागतं खायला.
हा का मम्मी?
हो हो.
ते कसं पुढे असं मी टाकायचं बघा, या खीचं असं कुचू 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 असं करायचं, गोल फिरवायचा.
कसं? हां. आणि त्याला लिंबू तर एक नंबरच लागतं, लिंबू आणि तीन खायला. तर मला लय आवडते ते. तर अजून दोन आहे ते आपल्या घरात, दोनच मी भाजले होते, दाखवते.
हे निंबू असं करायचं गोल गोल कसं असं खायचं. तू खा, तू खा.
तर एक आता आम्हाला एकात आणायची ती काय गरज नाही का नाही, तोंड गोड असल्यावर सगळं असतंय होय.
एका राहण्याची काय गरज नाही.
कारण का आपण कुणा संगात विरोध बी वागत नाही आणि काहीच नाही.
इथं केळीचीच बाग आहे.
ह्या मालका संगात मन बरकी बाळा
बघा, केळीची बी बाग आहे. काय सांगू तुम्हाला, केळीची बाग इथंच आहे की मागे.
मन भरून सगळ्याला बोलतो, त्याच्यामुळे आपला सगळ्याला स्वभाव माहिती झाला की कसं आहे, कशी आहे ती, कशी नाही ती.
मान भरून आपण काय बी करतो. खाऊ दे ना म्हणलं.
तर ती म्हणते ती लाखातच एक नंबर बघा नवरा बायको आहे ती, कुणाला भांडण नाही, तंडण नाही, काय नाही.
काय दाखवता? ओके, कणस हो का, कणस. हे कणस धाबा काय बघा, ही बघा बघा कणस.
तर असं वाटतं की ही कवळेच असले, पण ती असले निबार नसते ते. दाखव बाळा बघा, हे असे निबार झाले ते. आणि मका सोलून भाजायला सुद्धा चांगली झाली बघा, असे झाले.
तीन गोळ्या खायच्या तर
तर तुम्ही लय खाऊ नका, तुमच्या पोटात दुखतंय हो.
थोडं घेतली.
तेवढं सुद्धा लय होतं या. एकतर पावसा हा
बारीक चावतो, बारीक चावतो.
बारीक होता का? एकतर पावसा पाण्याने काम नाही ते, धंदा नाही ते, आपल्या मागं सारखं दुखणं असतं.
असली
तर आज मी झाली बघा ठणठणीत निसते. काय करावं, इंजेक्शन केल्याशिवाय नीटच होत नाही आपल्याला, गोळ्या बिळ्या काय सहन होत नाही त्या. तरी आज छकुलीला नेल्यावर मला तपासलं, सर्दीच कमी झाली नाही. तर छकुली मग गोळ्या ग दाखव ग.
कुठे ठेवलं?
तर छकुलीचं चाललंय सोनोग्राफी, ते दाखव ग छकुली.
ही पावडर हो का, पावडर.
तर छकुलीला हे पोट दुखतंय म्हणून हे असं दिलंय
पावडर खाल्ला चांगलं लागलं.
प्यायला. आणि तुम्हाला दाखवते की सोनोग्राफी ते छकुलीचे केलेले. तर पटदिसना गेलो आणि पटदिसना आलो. धरा मोबाईल असं बरं का बाळा, तू कॅमेरा हलवतो बाळा.
हलवतो.
तो काही बाळा, कॅमेरा हलवायचा नसतो या. थांब, धरता या.
नाही, नाही.
हा काही ही एवढ्या मोठ्या गोळ्या दिल्या तिला लिहून, एवढ्या सगळ्या आणल्या ते.
तरी दिला नाही.
आणि काही सोनोग्राफी केली आहे का छकुलीचे? आणि ही मला लय सर्दी ती झाली म्हणून हे आपल्या थोडाच एकच गोळी आणली.
ए, ठेव दादा. बघू. उद्याला सांग.
एवढ्याच गोळ्या आणल्या मला. तर ह्या त्या सहा सहा गोळ्या, तर एवढ्याला सुद्धा 150 रुपये गेलं बघा. दाखवते की तुम्हाला.
दे इकडे दादाची.
बाळा, काय करू नको हो बा. काय नाही, नरड आणि ते सुजलंय माझं सर्दीनं, आणि त्याच्यामुळं झालंय. मग ते काय म्हणाय म्हणलं, एवढं गोळ्यावर राहतंय, घेऊन जावा.
काय हो? कसलं तरी वाटलं लिक्विड.
तर चला, हिडू लय मोठा झाला बोलण्याच्या नादात, दाखवण्याच्या नादात. तर बाय.
त्याच्या मशीन.